मराठा आरक्षणासाठी manoj jarange पुन्हा एकदा मैदानामध्ये उतरलेत, त्यांचं जोरदार स्वागत होत आहे. manoj jarange आज Hingoli मध्ये शांतता रॅली काढतायत. प्रतिनिधी सचिन झिरे यांनी या सगळ्या स्वागताचा आढावा घेतलाय, आपण बघूया.
गुरुप्रसाद, आपण सध्या आहोत Hingoli च्या या बाय अकोला बायपास या ठिकाणी. आपण थोड्याच वेळात manoj jarange Patil हे या ठिकाणी दाखल होतील. त्यांच्या स्वागतासाठी अशा पद्धतीने जंगी हार लावण्यात आलेला आहे. भला मोठा एक हार लावण्यात आलेला आहे गुलाब पुष्पांचा आणि त्याचबरोबर आपण पाहिलं तर जेसीबीच्या द्वारे त्यांच्यावरती फुलांची उधळण करण्यात येणार आहे. manoj jarange Patil यांना पाहण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा अशा पद्धतीने नागरिकांची गर्दी पाहायला मिळत आहे. तरी आजपासून मराठवाडा त्यांचा दौरा सुरू होणार आहे. आज Hingoli मध्ये ते सभा घेणार आहे. त्यानंतर ही रॅली जी आहे तर Parbhani हून Latur, Latur आणि त्यानंतर Beed, Jalna असं करत ती संभाजीनगरमध्ये तेरा तारखेला हा दौरा संपन्न होणार आहे. पुढील सहा ते सात दिवस manoj jarange Patil maratha aarakshan संदर्भात जनजागृ जनजागृतीपर शांतता रॅली विविध जिल्ह्यांमध्ये घेणार आहे. आपण पाहू शकता अशा पद्धतीने ही जी समाज बांधव या ठिकाणी एक मराठा लाख मराठा करत या ठिकाणी दाखल झालेले आहे. भगवत वादळ सध्या आपण पाहिलं तर Hingoli मध्ये दाखल झालेले काही मराठा बांधव आहे, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. काय सांगाल, आज manoj jarange Patil यांचा दौरा Hingoli मधून सुरू होतोय?
हे आमचं प्रथमतः Hingoli मराठा सकल मराठा आमचं भाग्य म्हणून आमचं मराठ्याचं दैवत आज आज Hingoli जिल्ह्यामध्ये आगमन होत आहे आणि त्याचं आगमन म्हणजे स्वागतासाठी आज लाखो संख्येने आज मराठा Hingoli जिल्ह्यातला उप- उपस्थित आहे आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी उपस्थित आहे.
बाबा, कुठून आलात तुम्ही आज? काय भावना आहेत तुमच्या? manoj jarange Patil या दौरा आजपासून सुरू होतोय,
हो, त्याच्या हेच आहे ना, काय.
काय बोलाल तुम्ही?
मी साटंब्याहून आलो सर, तालुका जिल्हा Hingoli. manoj jarange Patil यांची आज सहा मोठी सभा आणि संवाद रॅली आहे आणि त्याच्यानंतर सगळा मा मराठवाडा दौरा करणार आहेत. एक मराठा लाख मराठा.
गुरुप्रसाद, आपण पाहिलं तर अशा पद्धतीने या ठिकाणी एक एक मराठा लाख मराठाचा गजर संपूर्ण Hingoli शहरामध्ये पाहायला मिळत आहे. लाखोच्या संख्येने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे मराठा बांधव आहे Hingoli मध्ये दाखल झालेले आहे. Hingoli च्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून शिवाजी महाराजांचं अभिवादन करून ही रॅली सुरू होणार आहे. अशा पद्धतीने manoj jarange Patil हे जेव्हा Hingoli दाखल होतील तेव्हा त्यांचं औक्षण करून या महिला भगिनी ज्या आहेत तर त्यांचं औक्षण करतील आणि इथून पुढे ते मग Hingoli मध्ये दाखल होतील. या काय सांगाल, आज manoj jarange Patil यांचं औक्षण कर केलं जाणार आहे तुमच्या?
बोला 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 ना.
काय सांगशील, काय भावना आहेत तुझ्या?
त्यांचं इथे खूप खूप स्वागत आहे आणि त्यांनी आमच्यासाठी जे जे केलं आतापर्यंत ते स- कोणीच करू शकलं नाही, त्यांनी फक्त करून दाखवलेलं आहे. सो त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार आहेत. Thank you.
अशा पद्धतीने आता ही तयारी पूर्ण झालेली आहे. हा भला मोठा हार आहे.
बरोबर आहे सचिन, संपूर्ण तयारी आपल्याला दिसते.
या
आपण आपल्या प्रेक्षकांना तिकडची दृश्य दाखवूयात. तुमच्या कॅमेरामॅननाही आपण तुम्ही विनंती करा की कशा पद्धतीने त्या ठिकाणी तयारी सुरू आहे. जेसीबी दिसत आहेत, मोठा फुलांचा हार दिसतोय आपल्याला.
नक्की हे पाहू शकतात अशा पद्धतीने या ठिकाणी अशा पद्धतीने या ठिकाणी पाहता आबालवृद्ध हे सर्वच काही आपल्या लाडक्या नेत्याला पाहण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहे. थोड्याच वेळात manoj jarange पाटील या ठिकाणी दाखल होणार आहेत. मोठी उत्सुकता हिंगोलीकरांमध्ये पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर अशा पद्धतीने ठिकठिकाणी जेसीबी लावण्यात आलेला आहे. एक लाख एक मराठा लाख मराठाचा जयघोष या रस्त्यावरती होताना पाहायला मिळत आहे. दुसऱ्या बाजूने जर पाहिलं तर अशा पद्धतीने बिल्डिंगवर देखील मोठ्या संख्येने लोक जी आहेत तर जमलेली आहे manoj jarange पाटील यांची एक झलक पाहण्यासाठी.
हो
असाच काही चित्र संपूर्ण हिंगोलीच्या रस्त्यावरती सध्या पाहायला मिळत आहे आणि छत्रपती शिवरायांचा जयघोष देखील या ठिकाणी रस्त्यावरती पाहायला मिळत आहे. आणि ज्या ठिकाणी संध्याकाळी शिवाय manoj jarange पाटील यांची सभा होणार आहे तो मैदान आत्तापासूनच भरण्याचं चित्र आहे. त्यामुळे मोठी उत्सुकता आता हिंगोलीकरांवरती आहे. manoj jarange पाटीलचा बालेकिल्ला आणि Hingoli जिल्हा अशा पद्धतीच्या घोषणा देखील आता या Hingoli शहरामध्ये.
बरोबर आहे सचिन, बाले किल्ल्यामध्ये जरांगे पाटील यांची प्रतीक्षा आहे. साधारणपणे किती वेळामध्ये जरांगे पाटील या ठिकाणी पोहोचतील याबद्दलची काही माहिती कळू शकली आहे का? त्यांचा ताफा आता कुठे आहे?
गुरुप्रसाद, थोड्याच वेळात आता थोड्याच वेळात या ठिकाणी manoj jarange पाटील दहा ते पंधरा मिनिटात पोहोचतील असं या ठिकाणच्या आयोजकांचं म्हणणं आहे. हिंगोलीच्या जवळपास manoj jarange पाटील यांचा ताफा आलेला आहे आणि थोड्याच एक पुढील दहा ते पंधरा मिनिटात ते या अकोला नाका म्हणून आहे जे जे हिंगोलीची वेश देखील समजली जाते त्या ठिकाणी ते दाखल होणार आहे आणि या ठिकाणावर खऱ्या अर्थाने रॅलीला सुरुवात होईल.
बरं,
ही रॅली पुढे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केलं जाईल. तिथून पूर्ण मराठा जे बांधव आहे मोठ्या संख्येने रस्त्यावर उभे आहेत. तिथून ही रॅली जी आहे तर मैदानाकडे जाईल, इंदिरा गांधी चौकामध्ये जाईल, तिथं सभा पार पडणार आहे आणि आजच्या दिवसाची दौऱ्याची सांगता देखील त्या ठिकाणी होणार आहे. गुरुप्रसाद.
धन्यवाद सचिन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर हिंगोलीमधली दृश्य आपण बघतोय. हिंगोलीमध्ये जरांगे पाटील यांचं जंगी स्वागत होणार आहे आणि त्यासाठीची ही तयारी.